सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासमोर आले आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे, कारण अनुभवच तसा आहे. ज्या विश्वासाने, ज्या श्रद्धेने आपण स्वामींकडे एखादा प्रश्न घेऊन जातो, स्वामींची सेवा घेतो आणि त्या श्रद्धेने, भावाने, विश्वासाने जर सेवा केली तर स्वामी त्याची प्रचिती नक्की देतात, अनुभव देतात, देतात म्हणजे देतात. या ताईंच्या बाबतीत देखील असंच काही घडलं आहे. चला तर मग वेळ न लावता ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. आणि ज्यांना कोणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी आपल्या या चॅनलवरती आपला अनुभव शेअर करावा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी सेवेकऱ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव येथे सांगणार आहे. माझ्या परिवारामध्ये माझे मिस्टर, मी, माझ्या दोन मुली आणि सासू सासरे असा आमचा छोटासा परिवार आहे. स्वामी कृपेने आम्ही सर्वजण खूप सुखी होतो. स्वामींचे आमच्या जीवनात आगमन हे खूप अगोदरपासून झाले, पण स्वामींची सेवा घरामध्ये कधीच कोणी करत नव्हतं. फक्त एक छोटासा फोटो स्वामींचा घरामध्ये होता. देवपूजा करताना तो फोटो कधीतरी पूजला जायचा. आम्ही रोज घरामध्ये देवपूजा देखील करत नसायचो. महिन्यातून 2 महिन्यातून एकदा आमच्या घरात देवपूजा ही होत असायची. मग कालांतराने हळूहळू खूप दुःख वाढू लागले. मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न येऊ लागला आणि घरात अडचणी येऊ लागल्या, आर्थिक अडचण खूप येऊ लागली. त्यानंतर घरामध्ये वादविवाद देखील खूप होऊ लागले. जो आमचा धंदा होता त्यात देखील आम्हाला फार यश मिळत नव्हते. त्यामुळे काय करावं काही कळत नव्हतं आणि घरामध्ये खूप सारी निगेटिव्हिटी भरलेली होती. कुठेच पॉझिटिव्ह सकारात्मकता वाटत नव्हती. प्रत्येकजण एकमेकाकडे बघून हा वाकडं तोंड करत असायचा. कुणीही एकमेकासोबत आनंदाने वावरत नसायचे. त्यामुळे खूप वाईट वाटायचं. काय करावं काही कळत नव्हतं. त्या दरम्यानमध्ये काय झालं ना, माझ्या सासूबाईचे एक मैत्रीण आहेत, त्या आमच्या घरी सहज आल्या होत्या. त्यांनी आमच्या घरची परिस्थिती बघितली. माझ्या सासूबाईंनी त्यांनाही सर्व काही सांगितलं. त्यावेळेस त्या म्हटल्या, अगं टेन्शन नका घेऊ, असे कित्येक जण आहेत की त्यांना स्वामींनी असे खूप छान छान अनुभव दिले आहे. तुम्हाला देखील स्वामी अनुभव देतील. तुम्ही स्वामींची सेवा का बरं करत नाही? स्वामींची सेवा करा, मठात जात जा. मठामध्ये प्रश्नोत्तर सेवा केली जाते, तुम्ही तिथे जाऊन प्रश्नोत्तर करा. गुरुवारी जायचं आणि प्रश्नोत्तर करायचे. त्यानंतर तुमची जी सेवा दिली जाते ती सेवा तुम्ही करा, बघा तुम्हाला थोड्याच दिवसामध्ये रिझल्ट मिळेल, असं त्यांनी सांगितलं. आणि सासूबाईंच्या डोक्यामध्ये आलं.
चला आपण जाऊया, हे करणार नाही पण आपण दोघी तर करू शकतो, आपल्याला दुपारी काय काम असतं, असं त्या बोलल्या. आणि आम्ही गुरुवारी मठामध्ये गेलो. तिथे आम्ही फॉर्म वगैरे भरला आणि नंबरसाठी बसलो होतो. प्रचंड गर्दी तेथे होती. खूप सारे लोक ते सेवा घेण्यासाठी तिथे आलेले होते. स्वामींची आरती वगैरे झाली. 10:30ची आरती झाली आणि प्रश्नोत्तर सेवेला सुरुवात झाली. आमचा 12वा नंबर होता, त्यामुळे खूप वेळ होता. एका एका जणाला अर्धा पाऊण तास ते सर देत होते. खूप छान समजून सांगायचे आणि सेवाही देत होते. त्यावेळेस मग असं वाटलं की आता आपला नंबर येऊपर्यंत आपण काहीतरी करावं, म्हणून मी माळ घेऊन स्वामींचं नामस्मरण करू लागले. तिथे मी पहिल्यांदी स्वामींचा जप करू लागले. माळ कशी जपावी, कशी पकडावी हे देखील मला कळत नव्हतं. मग तिथल्या एका सेवेकरी ताईंनी मला सांगितलं की माळ अशी जपायची नाही, तुम्ही जर अशी जपली तर तुमचा जप हा व्यर्थ जातो. मग त्यांनी मला सांगितलं योग्य पद्धतीने माळ कशी जपायची आणि त्या पद्धतीने मी माळ जपू लागले. हळूहळू आमचा नंबर पुढे येऊ लागला. जसा नंबर पुढे येत होता तशी धगधग ही वाढत होती. काय सांगतील, काय असेल हे मनामध्ये खूप सारे प्रश्नांनी गोंधळ घातला होता. मग नंबर जवळ आला. सर्व काही हकीकत त्यांना सांगितली. त्यावेळेस ते म्हटले, काळजी करू नका, सर्वप्रथम तुम्ही केंद्राप्रमाणे तुमचा देवघर आणि देव्हारा व्यवस्थित करा, कुलदेवतेची सेवा करा. तुम्ही कुलदेवतेला कधी गेले? त्यावेळेस सासू म्हणली की आम्ही मला आठवत नाही तेव्हा आम्ही कुलदेवतेला गेलो होतो. आमची कुलदेवता ही तुळजाभवानी आहे आणि खंडोबा हे आमचं कुलदैवत. त्यावेळेस मग त्यांनी आम्हाला मानसन्मान करण्यासाठी तिथे सर्वप्रथम जायला सांगितलं. तेथून नवे देव घेऊन या, देव भेट करा, मानसन्मान योग्य पद्धतीने करा आणि घरी येऊन त्यांची स्थापना करा, केंद्राप्रमाणे देवघर देवारा करा आणि मग सेवा करायला लागा, असं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांनी आम्हाला खूप साऱ्या सेवा दिल्या होत्या. आर्थिक प्रगतीसाठी व्यंकटेश स्तोत्राची सेवा, त्याचबरोबर श्रीसुक्ताची सेवा, अशा वेगवेगळ्या सेवा त्यांनी दिल्या. त्यानंतर त्यांनी मुलासाठी याची गणपतीची देखील सेवा दिली होती आणि माझ्या सासूबाईंना गुरुचरित्र पारायण करायला सांगितले होते आणि नवनाथ पारायण देखील घरात करा, म्हणजे तुमच्या घरातील सर्व निगेटिव्हिटी दूर जाईल, जे काही नकारात्मकता आहे ती दूर जाईल, असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही त्याचप्रमाणे करायचं ठरवलं. पैसेही नव्हते, काय करावे? घरच्यांना सांगितलं की आपल्याला जायचं आहे, अशा प्रकारे देवीचा मान सन्मान करायचा आहे. त्यावेळेस घरचे ऐकत नव्हते. मग आम्ही सर्वप्रथम दुर्गा सप्तशती या पाठाला सुरुवात केली. आम्ही संकल्पित, मी आणि माझ्या सासूबाईंनी संकल्पित 51 पाठ हे केले. ज्यावेळेस आमचे 51 पाठ झाले त्यावेळेस आम्हाला योग घडून आला की तुळजापूर येथे जाण्याचा. आमचा संकल्पच तो होता की आम्हाला तुळजापूर येथे देवीच्या मानसन्मानाला आई तूच घेऊन चल, त्यासाठी आम्ही हे पाठ करत आहोत. अशी ती सेवा केल्यानंतर मिस्टर अचानक म्हटले की आज म्हणजे पैसे भरपूर आले आहेत आणि सर्व काही व्यवस्थित आहे, तुम्ही म्हणता तर आपण जाऊन येऊया. मग आम्ही गाडी वगैरे केली आणि देवीच्या मानसन्मानासाठी गेलो. देवीला लागणारं सर्व मानसन्मानाचं साहित्य आम्ही घेतलं. ज्या दुर्गा सप्तशती बुकमध्ये जे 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 मानसन्मानासाठी दिलं होतं ते सर्व काही आम्ही घेतलं आणि देवीचा योग्य पद्धतीने मानसन्मान केला. तिथे गेल्यानंतर आम्हाला काही एक माहीत नव्हतं. आमची गाडी डायरेक्ट श्री स्वामी समर्थ या आपला दिंडोरी प्रणित मार्गातील तिथे जे दुकान आहे त्यांच्या दुकानासमोर जाऊन थांबली. तिथे श्री स्वामी समर्थ मंत्राचा जयघोष चालू होता. माऊलींचा आवाज आला. त्यावेळेस आम्ही त्या दुकानामध्ये शिरलो. त्यांना सर्व विचारलं. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की काळजी करू नका, तुम्ही भक्तनिवासला थांबा आणि जे काही पाहिजे आहे ते इथून घेऊन जा, कारण आपल्या माऊलींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व काही देतो. मग आम्ही तिथून सर्व काही व्यवस्थित सामान वगैरे घेतलं आणि देवीच्या मानसन्मानासाठी पहाटेच तेथून निघालो. आणि पहाटेच्या वेळेस खूप गर्दी होती. आम्ही बारीला लागलो. देवीची ओटी वगैरे सर्व काही व्यवस्थित आमच्याकडून झालं. झाल्यानंतर तिथे झाल्यानंतर आम्ही जेजुरी येथे गेलो. तिथेही मानसन्मान व्यवस्थित झाला. मग घरी आलो. घरी आल्यानंतर केंद्राप्रमाणे देवघर देवारा केला. आता स्वामींची सेवा ही सुरू झाली. सासूबाई गुरुचरित्र पारायण करत होत्या. मी स्वामीचरित्र पारायण, तारक मंत्र तीर्थ घरामध्ये सर्वत्र शिंपडत होते. जशी जशी सेवा वाढत होती तशी तशी घरामध्ये खूप एकोपा येत होता. आणि जे ऐक्य मंत्र आम्हाला दिला होता तो मी मोबाईलमध्ये रोज सकाळी लावत होती. ऐक्य मंत्र लावायची. त्यांनी सांगितलं होतं, तुमच्या घरातील एकोपा टिकण्यासाठी तुम्ही रोज ऐक्य मंत्र म्हणत जा किंवा घरामध्ये लावत जा. मग मी तशाच प्रकारे करत होती आणि खरंच घरातील जे वातावरण होतं ते पूर्णपणे चेंज झालं होतं. जी अगोदरची परिस्थिती होती त्या परिस्थितीत आणि ह्या परिस्थितीत खूप सारा फरक होता. आता सर्वजण आनंदाने हे राहत होते आणि आमचा जो व्यापार होता त्यात देखील नफा होऊ लागला होता. आम्हाला 21 दिवसाची व्यंकटेश स्तोत्राची सेवा देखील देण्यात आली होती. मध्यरात्री उठून ती सेवा मी करत होती. आमचं जे काही पेन्शन माझ्या सासऱ्यांचं गुंतलेलं होतं ते जवळपास 4-5 महिन्यापासून आले नव्हतं. ते पेन्शन अचानक गुरुवार होता आणि माझं व्यंकटेश स्तोत्राचं पारायण हे चालू होतं. माझा 10वा 11वा दिवस असेल त्या दिवशी गुरुवार होता. आम्ही सर्वजण संध्याकाळी जेवायला बसलो. आरती वगैरे झाली आणि जेवण करायला बसलो. ज्यावेळेस आम्ही जेवायला बसलो त्यावेळेस मॅसेज आला.
सासऱ्यांनी बघितलं की मॅसेज, त्यावेळेस कळालं की पेन्शनचे पैसे हे जमा झाले आहे. आणि मिस्टरांचा जो व्यापार होता त्या व्यापारामध्ये देखील आता वाढ होऊ लागली होती, गिऱ्हाईकं येऊ लागले होतं. कारण त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही हातावरती ज्या पिवळ्या मोहऱ्या असतात त्या मोहऱ्या घ्या आणि त्यावरती महाराजांची विभूती टाका आणि त्या विभूतीवरती 11 वेळेस वल्गा सुक्त, 11 वेळेस कालभैरव अष्टक, महाराजांची एक माळ, श्री ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा जप करून ती रक्षा तुम्ही तुमच्या दुकानाभोवती घरात सर्वत्र टाका असं सांगितलं. ज्यावेळेस तुमचे गिऱ्हाईक तुमच्याकडे येतील आणि पुन्हा तेच गिऱ्हाईक तुमच्याकडे येतील असं त्यांनी सांगितलं आणि तसंच काही घडत होतं. असं आमच्या त्याच्यात चमत्कार हळूहळू घडू लागले. ज्यावेळेस माणसांना देखील याची प्रचिती येऊ लागली त्यावेळेस सर्वजण हे स्वामींची सेवा करू लागले. माझे मिस्टर फार काही करत नाही, पण ते रोज सकाळी उठल्यानंतर महाराजांची देवपूजा करतात आणि आरती वगैरे करून आरती करतात आणि महाराजांची एक माळ जप करूनच दुकानावरती जातात. आणि आम्ही दोघी खूप सेवा करतो. महाराज आमच्याकडून करून घेतात असं म्हणायला हरकत नाही. जेव्हापासून स्वामी आमच्या आयुष्यात आले तेव्हापासून स्वामी भक्तांनो आयुष्य खरंच बदलून गेलं. स्वामींची मनोभावे सेवा केल्याने स्वामी खूप छान असे प्रचिती अनुभव देतात. आज आम्ही स्वामी कृपेने खूप सुखी समाधानी आहे. ज्यावेळेस रस्त्यावरती जातो, दुसऱ्यांचे दुःख बघतो, दुसऱ्यांचे हाल बघतो, त्यावेळेस कळतं की नाही, खरंच देवाचं केलेले काही वाया जात नाही. खूप काही होतं असं नाही, पण स्वामी सेवेत असल्यानंतर जर आपल्या आयुष्यात खूप दुःख असेल तर ते दुःख स्वामी फुलामध्ये त्याचं रूपांतर करतात हे नक्कीच आहे. पदोपदी स्वामींनी आता साथ दिली आहे. स्वामींच्या या उपकाराची फेड आम्ही कधीही करू शकत नाही. स्वामींना आता एकच प्रार्थना आहे की स्वामी, जोपर्यंत या देहामध्ये देह आहे तोपर्यंत तुमच्या चरणाची सेवा आमच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीकडून तुम्ही करून घ्यावी. तुम्ही तुमच्या कृपेने आम्ही सर्वजण सुखी आहे. आम्हाला दवाखान्याची पायरी तुम्ही कधीही चढून देऊ नका एवढीच विनंती आहे. बाकी आम्हाला काहीच नको. आम्ही सुखी आहे हेच आमच्यासाठी फार आहे. तुमची सेवा घडणं हेच खूप मोलाचं काम आहे. स्वामी, जे कोणी दुःखित पीडित आहे त्यांच्यापर्यंत आम्हाला लवकरात लवकर पोचवा आणि आमच्या मुखातून त्यांना देखील तुमच्या मार्गात येण्याची संधी द्यावी आणि प्रत्येक घरामध्ये तुम्हीचा वास असावा. घराघरामध्ये जर तुम्ही गेला तर या जगात कोणीही दुःखी राहणार नाही, कारण तुम्हीच या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक आहात. असा मला आलेला हा स्वामींचा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. तुम्हाला देखील हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.